मित्रांनो नमस्कार, vinushree Erandoliमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अप्रतिम असा मराठी निबंध. या निबंधाचा विषय आहे मला लॉटरी लागली तर. मित्रांनो, माझ्या कल्पनेत एक दिवस असा आला की मला अचानक लॉटरी लागली. मी वर्तमानपत्रात बघितलं आणि माझ्या डोळ्यावर विश्वासच बसला नाही, कारण माझा नंबर पहिल्या बक्षिसात होता. तब्बल 50 लाख रुपये मला मिळाले होते. मित्रांनो, सुरुवातीला मला असे वाटले की एखादी चूक असेल, पण खात्री झाल्यावर मी आनंदाने उड्या मारल्या. माझे आई वडील, भावंड, मित्र सगळे खुश झाले. सर्वप्रथम मी देवाचे आभार मानले आणि ठरवलं की या पैशाचा योग्य उपयोग करायचा. मी काही पैसे गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी द्यायचे ठरवले. माझ्या गावात एक लायब्ररी बांधण्याचा विचारही केला. आईवडिलांसाठी छानसं घर बांधावं आणि त्यांना हवं असलेलं सर्व काही द्यावं ही माझी इच्छा होती. थोडे पैसे मी व्यवसायासाठी बँकेत ठेवण्याचे ठरवले. गरज नसताना खर्च न करता विचारपूर्वक आणि सामाजिक कार्यासाठी ते वापरण्याचा निर्धार केला. मला लॉटरी लागली ही केवळ पैशाचं नव्हतं, तर ते माझ्यासाठी जबाबदारी घेण्याचं एक स्वप्न होतं. अशी संधी आयुष्यामध्ये क्वचितच मिळते. मित्रांनो, मला जर लॉटरी लागली ना तर मी ती केवळ स्वतःसाठी नव्हे तर इतरांच्या भल्यासाठी वापरेन, कारण खरी श्रीमंती ही पैशात नसून चांगल्या कृतीत असते. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे अवश्य कळवा. भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.